हो, जाते की ह्या वाळणी हरभऱ्याची डाळ वाळून द्यायची होती. नच पडत हो. संपली आता दिवाळीचं केस दळून आणावं लागते एकदाच. दोन अडीच किलो आणलं की लय दिवसभर नाही.
हो. तुझं हे ओपन कर बरं दिदू.
हं? काय?
काय म्हणले त्याला? लाईव्ह येतो, लाईव्ह.
मी लाईव्ह येऊ?
हां, म्हणजे नुसतं ओपन करते. हां, नमस्कार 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 नमस्कार. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, जय हरी. दिसायलो का मी?
ठीक आहे.
चलो पासून जय आ रही इसको क्या होता है.
चला मायबाप हो, आपला दुसरा अध्याय, पहिला अध्याय दुसरा अध्याय पूर्ण झाला. तिसऱ्या अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा ज्याशी चेत कर्म नसते मत्ता बुद्धिर जनार्दन तत्किम कर्मणी घोरे माम नियोजयसी केशव. तुम्हाला जर कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ वाटत असेल, ज्याशी चेत कर्म नसते मत्ता बुद्धिर जनार्दन, तुम्हाला जर कर्मापेक्षा बुद्धी श्रेष्ठ वाटत असेल तर मला ह्या घोर कर्मात का पाडता? ह्या युद्धाच्या घोर कर्मात मला का पाडता? मला एवढ्या लोकांची हत्या माझ्याकडून का करून घेता? मला पापगामी का करता? असं अर्जुन अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो आणि म्हणतो की व्यामिश्रेणे व वाक्येन बुद्धिम मोहयस्य मे तदेकम वद निश्चिते येन श्रेयो हमोपनुयाम हमापनुयाम. आणि तुम्ही मा संमिश्र भाषण करू नका आणि माझं मन भैकून देऊ नका माझ्या मनाला. एकच मला सांगा की मी माझ्या भल्याचं काय आहे, माझ्या भल्याची एकच गोष्ट सांगा, म्हणजे कर्म करू का बुद्धियोगानं चलू? ते म्हणले अर्जुना, लोकेस्मिन द्विधा निष्ठा पुरा प्रोक्ता मायानग. मी पहिल्यांदा पूर्वीपासून दोन निष्ठा सांगितलेल्या आहेत. का पुरा प्रोक्ता मायानग ज्ञानयोगेन सांख्याना, ज्ञानयोगाची सा सांख्यामध्ये आणि कर्मयोगाची कर्म योगिनाम कर्म निष्काम कर्मयोगामध्ये न कर्म. आणि अर्जुन हे बघ, न कर्मणा मनांबा नैष्कर्म्यम पुरुषोष्णुते. जो कोणी कर्म जर केली नाही तर तो माणूस नैष्कर्मी कसं होईल? जो न कर्मणा मनारंभा नैष्कर्म्यम पुरुषोष्णुते आणि नच्च संन्यसनादेव सिद्धिम समधी गच्छती. आणि जर तुम्ही कर्म नाही केले, नैष्कर्म्य झाले नाही तुम्ही, तर तुम्हाला सिद्धी कशी मिळेल? तर नैष्कर्म्यम सिद्धी समधी गच्छती. आणि अर्जुन आहे बघ, तुला सांगतो मी, नाही कच्चित क्षणमपी जातू तिष्ठते कर्मकृत. म्हणजे कोणी माणूस क्षणभर देखील कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. नाही कंचित किंचित क्षणमपी जास्तू तिष्ठते कर्मकृत आणि कार्य ते हेवशा कर्म सर्व प्रकृती जैर्गुणी. पण कार्य कसे घडतात? प्रकृतीच्या गुणानं आपल्याला ह्या शरीरात मायेनं बांधून टाकलेलं आहे. तर सत्वगुण कसा बांधतो? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशकमनामयम सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन चानघ. अर्जुना, सत्वगुण हा अहो कसा आहे, प्रकाशरूप आहे, तत्र सत्व निर्मल आहे, प्रकाशक प्रकाशक मनामयम आणि सुखसंगेनं आणि सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो बांधून टाकतो आपल्याला. ज्ञान झालं की त्याला अभिमान येतो, सुख पाहिजे असते त्याला आणि त्याला मान पाहिजे, अमानित्व मदंबित्व. आणि हे जे ज्ञान आहे ते ज्ञान आलं सत्वगुणात आणि तो अमानित्व नाही राहिला झाला, अदंब नाही गेला त्याचा, अमानित्व मदंबित्व, महिंसा त्याच्या हाता हातातून गेली नाही, त्याच्या मनातून अहिंसा गेली नाही त्याच्या का कर्मातून, तर अहिंसा शांती नाही त्याच्याजवळ, आर्जव नाही, तर ते ज्ञान कामाचं येत नाही. अहिंसा शांती राजो आचार्य उपासन नाही म्हणजे गुरु गुरुवर्याची सेवा करत नाही, आचार्य उपासन असताना महात्मा पहा अंतर्बाह्य शुद्ध राहत नाही, इंद्रियार्थी वैराग्य नाही ठेवत, तर ज्ञानाचा फायदा नाही. आणि हे मग हे तीन गुणांना आपल्याला बांधलेलं आहे. तर आपण आपला आपण प्रत्येक माणूस हा तीन गुणापैकी एक गुण त्याच्या शरीरामध्ये प्रमुख असतो. सत्वगुण प्रमुख असला तर रजोगुण आहेच त्याच्याजवळ, तमोगुण आहेच, असं नाही की तो शुद्ध झाला. आणि तत् सत्व रजोगुण असला तर त्याजवळ सत्वगुण आहेच का अनुषंगिकरित्या, आणि तमोगुण आहेच अनुषंगिकरित्या. आणि जर तो तमोगुणी असला तर थोडाफार सत्व आहे, थोडंफार रज आहे, पण तमोगुण मोठा जास्त आहे. मग असं आणि तमामध्ये तमोगुण काय करतो माणसाला, तमसो ज्ञानजमिधी मोहनम सरी देईनाम, सगळ्या याला मोहन टाकतो. तमसो अज्ञान आहे तो, तमसो ज्ञानजमिधी मोहनम सर्व देईनाम, प्रमाद आळस निद्रा उत्पन्न करतो. प्रमाद आलिस निद्रावी तन्नी बाधनाती भारत. रजोगुण काय कर रजोगुण काय करतो, रजो रागात्मक आहे तो, आवड रूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव तन्नी बदनाती कौंतेय कर्मसंगेन देहिनाम. कर्माच्या आणि आसक्तीच्या संगतीनं हा रजोगुण बांधतो. आणि असे म्हणून या तीन गुणांना आपल्याला बांधून टाकलेलं आहे या शरीरामध्ये. मग आपण कोण्यातरी एका गुणाचा आपण मुख्य गुण आपल्याजवळ असतोच. रजोगुण मुख्य असन, नाही तर तमोगुण असन, नाही तर सत्वगुण असन, तर कोणता तरी एक गुण स असतो आणि दोन अनुषंगिक असतात. आणि पुन्हा श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं की हे गुण जर असले तर तुम्हाला परमेश्वर होत नाही. तुम्ही जोपर्यंत या गुणाला च्या पलीकडे जात नाहीत, तुम्ही गुणातीत होत नाहीत, तोपर्यंत तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होत नाही. आणि वे आणि वेद हे तर वेद हे त्रिगुणात्मक आहेत. तर त्रिगुणात्मक वेद असल्यामुळं देवता या त्रिगुणात्मक आहेत. देवतेची जरी तुम्ही चिंतन केलं देवतेची भक्ती केली तरी तुम्हाला त्या मोक्ष देऊ शकत नाहीत. रावणानं महादेवाची भक्ती केली आणि महादेवाची भक्ती केल्यानंतर त्यानं वर मागून घेतला की मला चौदा चौकडे राज्य द्या, आणि पण त्याला मोक्ष नाही देऊ शकला तो. महादेवानं ब्रह्मदेवाला त्या कोण प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवाला हिरण्यकशिपूनं प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवाला म्हणला की मला अमर करा. ते म्हणे नाही बाबा, आम्हीच अमर नाहीत, हा ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती अर्जुन, पुनरावर्तीशील आहेत आणि तुला मी अमर नाही करू शकत आम्ही, तुला किती वर मागायचे तर माग. आणि मग त्यानं बरेच वर मागितले. तर असं या देवता आहेत, त्या देवता त्रिगुणात्मक आहेत आणि त्रिगुणात्मक असल्यामुळं आपल्याला निर्गुण परमेश्वराची प्राप्ती होऊ शकत नाही. निर्गुण परमेश्वराची प्राप्ती होत व्हायची असन पाहिजे असन आपल्याला तर निर्गुण परमेश्वराचीच भक्ती करणं गरजेचं आहे. ज काय म्हणतात ते परमेश्वर हे परमेश्वर जाणीजे आणि परमेश्वर हे परमेश्वर पाहिजे. परमेश्वराच्या मार्गानंच जर गेलो आपण तर आपल्याला परमेश्वर प्राप्त होतो. परमेश्वराच्या मार्गानंच गेलो तर आपल्याला परमेश्वर समजतो, नाही तर परमेश्वर समजत बी नाही आणि परमेश्वराचं म्हणजे ज्ञान बी होत नाही. आणि नाहम अकरा अध्यायात श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं अर्जुना, नाहम वेदेन तपसा न दानेन चज्य, मी वेदानं प्राप्त होत नाही, नाहम वेदेन तपानं प्राप्त होत नाही, नाहम वेदेन तपसा न दानेन चज्य, न दान दान केल्यानं मी प्राप्त होत नाही आणि चज्य म्हणजे यज्ञ केल्यानं देखील मी प्राप्त होत नाही. नाहम वेदेन तपसा न दानेन चज्य, मग कशाने प्राप्त होतो परमेश्वर? शक्य एव मी दुष्टुम दुष्टवानस्य मामेथा भक्त्या त्वनन्याय शक्य अहम मेव अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम तत्त्वेन प्रवेष्टुम च परम तप. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, मत्कर्म कुरुमत्परम मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु यस मामेती पांडव. माझ्यासाठीच माझेच माझ्यासाठी कर्म कर, मत मत्कर्म परम भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धी मांशी. मा माझी जर भक्ती केलीस तर तुला माझी प्राप्ती होईल, नाहीतर ते म्हणतात यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता. मग ज्या देवतेची भक्ती करशील यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्याजिनोपी माम. मग ते म्हणले ज्या भक्ती देवाची तू भक्ती करशील देवतेची, त्या देवतेची भक्ती तू तुला परमेश्वर त्या देवतेची भक्ती केल्यानं तुला परमेश्वर माझी प्राप्ती होणार नाही. आणि मग माझी जर भक्ती केली तर मी प्राप्त होईल, बाकी तुला देवताच्या भक्तीनं देवत्याचीच प्राप्ती होईल. आणि ज्या लोकांना काहीच शक्य नाही, माणसाला जीवाला परमेश्वराची प्राप्ती शक्य नाही, मग त्यानं निदान देवतेचंही भक्ती करून आपलं साध्य साधून घेतलं पाहिजे. आणि असं आहे. आणि मग दे हा आपण या तीन गुणांना बांधलेलो आहोत. आपण जोपर्यंत निर्गुण होत नाही, म्हणजे गुणातीत होत नाहीत, तोपर्यंत गुणाच्या पलीकडे जात नाहीत, तोपर्यंत आपल्याला आपल्याला काय परमेश्वर प्राप्ती होत नाही. आणि माणूस तर कसा आहे, क्षणभर बी कर्म केले राहू शकत नाही. नाही कंचित क्षणमपी जातो तिष्ठते कर्मकृत कार्य ते हेवशावा कर्म सर्व प्रकृती जाहीर गुणे. आणि हे सगळे गुण कर्म आपल्याला प्रकृतीच्या गुणानुसारच घडत असतात. आपण तत्व गुणकर्म वायू मानुष्यानं आप मी मी केलं म्हणतो, परंतु तू काहीच करीत नाही, सगळं तुझ्या प्रकृतीच्या गुणानुसार घडत असते. त्यामुळे मायबाप या प्रकृतीच्या गुणाला वसवू नका. आणि पण जोपर्यंत प्रकृतीचे गुण तुम्हाला आहेत बांधलेले तोपर्यंत तुम्ही त्यात वस होणारच. आणि तुम्हाला जर या प्रकृतीच्या गुणाच्या पलीकडे जायचं असेल आणि गुणाला वसवायचं नसेल तर तुम्हाला परमेश्वराची भक्ती करावं लागेल. परमेश्वराची भक्ती केल्यानंतर ते म्हणतात की दैवी ह्याशा गुणमयी मम माया दुरत्य. दैवी आहे ती दुरत्य अतिशय दुस्तर आहे, तरुण जाण्याला अतिशय दुरस्त आहे. दैवी ह्याशा गुणमयी मम माया दुरत्य, पण मामेव हे प्रपद्यन्ते मायामे तांतरंते ते. पण मला जर तुम्ही शरण आले तर त्या मायाला तुम्ही तरुण जाऊ शकतात. म्हणून आपण परमेश्वराला शरण गेलं पाहिजे. परमेश्वराला शरण गेलं तरच हे बाकीचे आपले बंधनं तुटू शकेत नाही. तर मग आपण त्या गुणानुसारच वर्तत असतो. आपण प्रकृतीचे गुण बघा कोणचे येतं, पश्यन डोळ्यानं पाहतच असतो, पश्यन श्रृणन स्पर्शन जिघ्रन नसनन गच्छन सोपान श्वसन प्रलपन विसर्जन गृहणान नुनिशन निमिशन नपी. असं क्षणभर बी माणूस गपचीप राहू शकत नाही. आणि डोळे झाक करतो, कानानं ऐकतो, डोळ्यानं पाहतो, जेवतो तरी असं काहीतरी काहीतरी करत राहतो. आणि सगळे प्रकृतीच्या गुणानुसार घडत असते. आपण एखाद्या शेतात जर जाऊ लागलो आणि आपल्याला जर वाटानं काही सापडलं धन तर आपण ते उचलून घेतल्याशिवाय राहत नाही. कारण कारण प्रकृतीचा गुणच वर येतो तिथं, प्र को रजोगुण वर येतो आणि रजोगुण आलावर की आपण ते धन उचलून घेतो. त्यामुळं आपण आपल्या मनानं स्वतंत्र काम काम करत नाहीत, सगळं प्रकृतीच्या गुणानुसार कर्म घडत असतात. म्हणून हे ना त्या प्रकृतीच्या गुणाला च्या पलीकडे जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि काही लोक काय करतात, कर्मेंद्रिय आणि संयमे या असते मनसा स्मरण, कर्मेंद्रियाला दाबून धरतात पाच कर्मेंद्रिय, हातपाय तोंड उपस्थ आणि गुदा, ह्या आपण कर्म करत असतो त्यानं, तर त्या कर्मेंद्रियाला संयमित करतात, ज्ञानेंद्रियाला संयमित करतात, परंतु मनानं मात्र विषयाचं स्मरण करतात. श्रीकृष्ण महाराज त्याला काय म्हणले? मिथ्याचारी म्हणले त्या माणसाला. यस्तु ते म्हणले कर्मेंद्रियानी संयमे या अस्ते मनसा स्मरण इंद्रियार्थाने मिळात्मा मिथ्याचार स उच्यते. त्याचा तो आचार आहे तो मिथ्या आहे, मिथ्या आचार आहे, ढोंगी आचार आहे. पण कसा करावं म्हणले, आचार कसा करावा, काय करावं? ते म्हणले यस्तुंद्रियानी मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोग मसक्त सविशेष. तर मनाने इंद्रियांना वश करून अनासक्त होऊन कर्मेंद्रियांनी कर्माचा आरंभ करतो तो श्रेष्ठ आहे. कर्मेंद्रियाला कर्म काय करायचं आहे? मनाने इंद्रियांना आवरायचे, मनाने इंद्रियाला आवरून कर्मेंद्रियाने करण्याजोगे कर्म करायचे, त्याला तो माणूस श्रेष्ठ आहे. तर यस्तेंद्रियाने मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोग मसक्त सविशिते. मग मग अर्जुना ते म्हणले त्यासाठी अर्जुना तू नियतम कुरु कर्मतम कर्म ज्यावे कर्मण शरीर यात्रापीच तेन प्रसिद्धेद कर्मण. तू नियतम, तू नियत केलेले कर्म कर अर्जुना, नियतम कुरु कर्मतम कर्म जाय कर्मण शरीर यात्रापीच तेन प्रसिद्धेद कर्मण. आणि तू ते कर्म जर केले नाही तर तुझी शरीर यात्रा देखील चालणार नाही. आपण शेती नाही केली तर काय खाणार? आपण नोकरी नाही केली तर काय खाणार? आपण काही मजुरी नाही केली तर काय खाणार? ती शरीर यात्रा चालण्यासाठी ते कर्म करावंच लागते. बरं, आपल्या घरी सगळं आहे परंतु आपण करून नाही खाल्लं तर मग काय, कसं काय आपलं पोट भरणार? तर मग आपल्याला ते करावंच लागत. काय करावं लागत? तर नियतम, त्याच्यासाठी श्रीकृष्ण महाराज म्हणले आमचा नियतम कुरु कर्मतम कर्म ज्या कर्मन शरीर यात्रा पिचते न प्रसिद्धेत कर्मन. तुझे नियत नियत केलेले कर्म तू कर, कारण कर्म केल्याशिवाय तुझं पोट बी भरणार नाही, तुझी शरीर यात्रा बी चालणार नाही. आणि मग अर्जुना पण एक महत्त्वाचं कर्म तुला सांगतो अर्जुना, कर्म काय करावं? ते म्हणले यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. तर काय यज्ञ म्हणजे परमेश्वर, परमेश्वरासाठी आपण कर्म केले पाहिजे. यज्ञार्थात कर्मणो नेत्र, परमेश्वरासाठी परमेश्वरासाठी परमेश्वराचं चिंतन करणं, परमेश्वरा परमेश्वराचीच परमेश्वराच्याच कथा वार्ता वार्ता करणं, परमेश्वराचं सतत चिंतन करणं, दळिता कांडिता परमेश्वराचं चिंतन करणं. जर परमेश्वरा यज्ञार्थात कर्मणो नेत्र, यज्ञ म्हणजे परमेश्वर, परमेश्वराव्यतिरिक्त आपण जर कर्म केले तर आपल्याला ते बंधनात टाकतात. यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर कोणते मुक्त संघ समाचर. अनासक्त होऊन तू कर्म कर अर्जुना देवा परमेश्वरासाठी. आणि काय कर, य पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रेचित. परमेश्वराला पत्र वाय, फूल वाय, फळ वाय आणि नाही तर पाणी वाय. मग पत्र पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तु प्रत मश्नामी प्रेतात्मा. हां, आणि ते म्हणले की मी जर भक्तानं जर हे पत्रम पुष्पम फळ जर अर्पण केलं तर मी आनंदानं त्याचा स्वीकार करतो. ते स्वीकार करतात. म्हणून देवा अर्जुन, हे अर्जुना तू परमेश्वरासाठी कर्म कर, यज्ञार्थात कर्म नेत्र. आणि काय कर, यत करोशी यदस्नाशी यज्जुहोशी ददाशी येत हे तपस्ये शिकवते तत्कुरो सोमदर्पणम. तू जे काय करतोस, जे खा म्हणजे काम करत असताना, यत करोशी काम करत असताना परमेश्वराचं चिंतन कर. यदस्नाशी जेवत असताना परमेश्वराचं चिंतन कर. वारकरी संप्रदायात जेवताना म्हणतात, पंक्तीत म्हणतात की काय म्हणतात की वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. हां, असं म्हणतात त्याच्यात. वा वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि उदरण भरण नव्हे. जर परमेश्वराचं चिंतन करत जर आपण जेवण केलं तर ते उदर भरण नव्हे, ते जाणीजे यज्ञकर्म. ते यज्ञकर्म आहे. यज्ञ म्हणजे परमेश्वर ते केल्यासाठी कर्म आहे ते. म्हणून आपण यज्ञार्थात कर्म म्हणून नेत्र, दुसरे कर्म आपल्याला बंधनात पाडतात आणि हेच एक कर्म असं आहे की ते आपल्याला बंधनात पाडत नाही. म्हणून मायबापो तुम्ही पण परमेश्वरासाठी कर्म करा. आपण आता कितव्या श्लोकापर्यंत आलो? आपण आलोत आता नवव्या श्लोकापर्यंत. आणि आता तिथून रात्री आपण दहाव्या श्लोकापासून तर अठराव्या श्लोकापर्यंत विवेचन करू. तोपर्यंत आणि रात्री आठ वाजता भेटू. तोपर्यंत मला रजा द्या. आणि एक काम तुम्हाला सांगतो, हा जो ग्रुप आहे देवल ग्रुप, हा गीता ग्रुप आहे, याला सबस्क्राईब फार कमी आहेत आणि त्यामुळं थोडं सबस्क्राईब केलं तर बरं होईल. त्यामुळं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला रजा द्या. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.